नमस्कार, मी नविता, Navita's रुचकर रेसिपीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक विदर्भ स्पेशल ज्वारीची उकडपेंडी कशी करायची ते पाहणार आहोत. बनवायला अगदी सोपी, चविष्ट आणि ज्वारीचे पिठाची असल्याने पौष्टिक आणि पचायलाही हलकी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. उकडपेंडीसाठी मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ, एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून जाड सोप, हाफ टीस्पून मी इथे हळद घेतलेली आहे, एक टीस्पून लाल तिखट मी घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी मी इथे साखर पण घेतलेली आहे. तीन मिरच्या मी इथे चिरून घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि एक वाटी मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे दोन मोठे चम्मच दही घेतलेला आहे. दह्याने उकडपेंडीला खूप छान चव येते. आता एक जाड बुडाचं पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यात तीन मोठे चम्मच मी तेल घालून घेतलेलं आहे. उकडपेंडीसाठी आपल्याला थोडं जास्त तेल घ्यावं लागतं. तेल गरम झाल्यावरती मी इथे मोहरी टाकून घेतलेली आहे आणि जिरं पण टाकून घेतलेलं आहे आणि बारीक चिरून ठेवलेला कांदा मी यात छान परतून घेते आहे. कांदा आपल्याला खूप जास्त परतून घ्यायचा नाही आहे. त्याचबरोबर मी इथे आता हिरव्या मिरच्याही टाकून घेते आहे आणि छान परतून घेते आहे. मी इथे थोडंसं हिंग टाकलेलं आहे, हिंगाने पण छान चव येते, सुगंध पण येतो. आता मी इथे कढीपत्तासुद्धा घालून घेतला आहे आणि छान व्यवस्थित परतून घेऊन आता आपल्याला बाकीचे सगळे मसाले यात टाकायचे आहेत. यामध्ये मी आता हाफ टीस्पून हळद घेतलेली आहे आणि एक टीस्पून मी लाल तिखट घालून घेते आहे आणि छान परतून घेते आहे. तेव्हाच मी इथे मोठी जाडी सोपही मी इथे घालून घेते आहे. सोपीने खूप छान चव येते या उकडपेंडीला. आता मी मसाले परतून झाल्यानंतर आपल्याला ज्वारीचं पीठ यात घालून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ छान मिक्स करून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती याला छान मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. अधूनमधून सतत त्याला परतत राहायचं आहे, म्हणजे हे जळणार नाही. व्यवस्थित आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे छान खमंग भाजून घ्यायचं आहे. अगदी सुगंध सुटेपर्यंत याला व्यवस्थित नीट भाजून घ्यायचं आहे. याची भाजणी जर छान झाली तर याची उकडपेंडी ही अत्यंत स्वादिष्ट होते. त्यामुळे आपल्याला ही छान व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, खमंग भाजून घ्यायची आहे. आता आपण हे पीठ दहा ते बारा मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण दही घालून घेऊया. दह्याने या उकडपेंडीला खूप छान चव येणार आहे.
आता हे दही नीट आपण यात मिसळून घेऊया आणि या स्टेजवरती आता आपल्याला यात गरम पाणी घालायचं आहे. उकडपेंडीमध्ये आपण गरम पाणी घालतो म्हणजे उकडपेंडी आपली छान मऊसूद होते. ज्वारीच्या पिठाला थोडंसं जास्त पाणी आपल्याला घालावं लागतं, कारण ज्वारीचं पीठ हे पाणी शोषून घेतं. पाणी घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे आणि त्यात चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपण आपल्या चवीनुसार घालायचं आणि त्यानंतर नीट परतून घ्यायचं आणि ही संपूर्ण उकडपेंडी आपल्याला थोड्या वेळासाठी आता छान झाकून ठेवायची आहे. एक पाच मिनिटं आपण हिला छान वाफ येऊ देऊया आणि पाच मिनिटानंतर आपली उकडपेंडी छान तयार आहे. गरम गरम मऊसूद उकडपेंडी आपली तयार आहे. चवीला एकदम भन्नाट लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता आपण यामध्ये थोडीशी साखर पण घालून घेऊया. आपण यात दही घातलेलं आहे त्यामुळे साखर नक्की घालावी. आता आपली ही उकडपेंडी छान तयार झालेली आहे. यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून आपण ही सर्व करूया. वरून कोथिंबीर टाकलेला आहे आणि आता ही संपूर्ण उकडपेंडी आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आहा, खूप छान सुंदर मऊसूद गरमागरम उकडपेंडी आपली तयार आहे. आता ही डिशमध्ये काढल्यानंतर यामध्ये आता आपण थोडंसं सजवून घेऊया. सजावटीसाठी इथे आपण थोडासा वरून कांदा टाकूया बारीक चिरलेला. बारीक चिरलेली आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि इथे थोडंसं आपण खोबरंसुद्धा टाकून घेऊया, म्हणजे खोबऱ्याचा किस पण टाकून या. आणि वरून आता आपण बारीक शेव पण टाकून घेऊया आणि आपली डिश एकदम रेडी आहे. गरमागरम मऊसूद आणि पौष्टिक अशी ज्वारीची उकडपेंडी आपली खाण्यासाठी तयार आहेत. ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.